नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण मस्त चटपटीत आंबट गोड तिखट अशी ही कैरीची लुंजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे आपण मस्त अशी चटपटीत ही कैरीची लुंजी बनवत आहोत. तर लग्नांमध्येही असते ही भाजी, छान लागते खायला, उन्हाळ्यामध्ये तोंडी लावायला म्हणा, पराठा दशमी यासोबत खायला छान लागते. तर चला मग बघूया. तर इथे मी 4 अशा मध्यम कैऱ्या घेतलेल्या आहे. कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या, त्यानंतर कैरीची साल काढून घ्यायची आहे आणि कैऱ्या आपल्याला कापून घ्यायच्या आहे. तर मी इथे उभ्या लांब अशा कापून अशा फोडी करून घेतलेल्या आहे. तुम्ही आवडीप्रमाणे करू शकतात. त्यानंतर गूळ घेतलेला आहे, काही मसाले घेतलेले आहे. तर इथे सगळी तयारी झालेली आहे. गॅसवर कढई ठेवूया. 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की यामध्ये 1 चमचा बडीशोप, 1 चमचा कलोंजी, 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, पाव चमचा मेथी दाणे आणि अर्धा ते पाव चमचा आवडीप्रमाणे हिंग टाकून घ्यायचं आणि हे सगळे आपण मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान आपण परतून घ्यायचे. त्यानंतर 2 सुक्या लाल मिरच्या मी टाकून घेतल्या, त्याही परतून घ्यायच्या आहे. मस्त हे लो फ्लेमवर मी आता परतून घेते आणि यामध्ये आता कापलेल्या कैऱ्या टाकायच्या आहे आपल्याला, ज्या आपण कापून ठेवलेल्या आहे. बघा मस्त कैऱ्या टाकून घ्यायच्या आणि मस्त मिक्स करून 2 मिनटं हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान एकजीव होतं आणि मस्त कैरी छान असा फ्लेवर येतो कैरीमध्ये या मसाल्यांचा. 2 मिनटं परतून झालं की यामध्ये आपण काही सुके मसाले टाकणार आहोत. तर मी इथे टाकणार आहे अर्धा चमचा हळद पावडर. तर हळद टाकून घ्यायची. त्यानंतर आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकायची. तर मी इथे अर्धा चमचा टाकत आहे आणि 1 ते 1.5 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे, त्याने रंगही छान येतो मग. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. छान असं मिक्स झालं बघा, रंगही छान आला. ही कैरी अशीही खायला छान लागते नुसती. तर इथे मिक्स करून घेतलं की त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव ग्लास पाणी टाकायचं आहे. कैरी शिजण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं, मिक्स करायचं मस्त आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला झाकण ठेवून ही कैरी एक 5-7 मिनटं शिजवायची आहे, म्हणजे कैरी छान अशी मऊ होते. 5-7 मिनटं मी शिजून घेते. त्यानंतर 7 मिनटानंतर बघूया. बघा झाकण काढायचं आणि कैरी छान अशी मऊ झालेली आहे. बघा आपण चेक करायची आणि ही छान झालेली आहे, पाणी कमी झालेलं आहे. आता आपण यामध्ये किसलेला गूळ टाकायचा आहे. तर मी इथे 1.5 कप गूळ टाकून घेते. इथे तुम्ही साखर वापरू शकतात किंवा मोठी खडी साखर असते, खडी साखर, ती आपण बारीक करून तीही वापरू शकतो यामध्ये. तर इथे आवडीप्रमाणे आपल्याला गूळ किंवा साखर टाकायचं आहे. कैरी कितपत आंबट आहे त्याप्रमाणे इथे आपल्याला गूळ लागतो. तर इथे मी गूळ टाकला, छान असं मिक्स करून घेतलं आणि लो फ्लेमवर हे आपण 5-1 मिनटं शिजवलं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा धना पावडर टाकली, अर्धा चमचा काळं मीठ पावडर टाकत आहे. छान मस्त फ्लेवर येतो. कैरी जर आंबट नसेल ना तर यामध्ये थोडा 1 चमचा चाट मसालाही टाकायचा, म्हणजे अजून छान फ्लेवर येतो. इथे कैरी आंबट आहे म्हणून मी टाकलेलं नाही. छान असं मिक्स केलं. आता लो फ्लेमवर आपल्याला हे शिजवायचं आहे. बघा छान असा रंग बदलतो आणि दाटसरपणा येतो तोपर्यंत हे आपल्याला शिजवायचं आहे. इथे मस्त मी ही लुंजी शिजून घेतलेली आहे. बघा रंगही बदललेला आहे आणि लुंजी अशी घट्ट झालेली आहे. गॅस बंद करायचा, थंड करायचं आणि आपण ही काचेच्या बरणीत म्हणा किंवा फायबरच्या अशा बरणीत भरून ठेवायची फ्रीजमध्ये. छान अशी टिकते ही 1.5 महिना. तुम्ही थेपले, पराठे, दशमी यासोबत खाऊ शकतात किंवा नुसतं अशी तोंडी लावायलाही रोज उन्हाळ्यात छान लागते खायला. तर कशी वाटली रेसिपी तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू.